साऊथच्या पुष्पा चित्रपटात टेम्पो, ट्रक आणि टँकरमधून लाल चंदनाची तस्करी दाखवण्यात आली आहे. अशाच प्रकारची घटना केज तालुक्यात घडली. येथून जालन्याला चंदनाचा गाभा घेऊन जाणारा आयशर टेम्पो बीड गुन्हे शाखा आणि केज पोलिसांनी तपासणीसाठी अडवला होता. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. बीड येथील गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश मुंडे यांना खबऱ्यांकडून माहिती मिळाली की चंदनाच्या झाडाचा गाभा घेऊन एक आयशर टेम्पो केजकडून धारूरकडे जात आहे. या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखा आणि केज पोलिसांनी रविवार दिनांक पाच रोजी पहाटे साडेचार ते सव्वा पाच वाजण्याच्या दरम्यान केज धारूर महामार्गावर सापळा लावला. यावेळी आयशर टेम्पो थांबवून चालकाची चौकशी केली असता टेम्पोमध्ये चंदनाच्या झाडाच्या गाभ्याने भरलेल्या साठ गोण्या आढळल्या. या आयशर टेम्पोची रचना पुष्पा सिनेमातील टेम्पोप्रमाणे करण्यात आली होती. चालकाच्या मागील भागात दहा फूट रिकामा कप्पा तयार करण्यात आला होता. त्यात चंदनाचा गाभा ठेवला जायचा, तर त्यांच्या मागील भागात रिकामे कॅरेट ठेवले जायचे. पोलिसांच्या तपासणीत फक्त रिकामे कॅरेट असल्याचे भासवलं जायचं. मात्र आता या टेम्पोच्या रचनेचा पोलिसांनी पर्दाफाश केल्याबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. यानंतर हा टेम्पो केज पोलीस ठाण्यात आणून साठ गोणी चंदनाचे वजन केले असता त्यात एक हजार दोनशे पस्तीस किलो लाकूड असल्याचे आढळले. बाजारभावानुसार याची किंमत एक कोटी सत्त्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये आहे. पोलिसांनी चंदनासह वीस लाख त्रेसष्ट हजार रुपयांचा आयशर टेम्पो असा एकूण दोन कोटी अठरा लाख एकतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. चालकाने सांगितले की ही चंदनाची लाकडं केज येथील बाळासाहेब उर्फ बालाजी दत्तात्रय जाधव यांच्या सांगण्यावरून जालना इथे घेऊन चालले होते.